रामकृष्ण हरी. आम्ही एकादशीच्या निमित्तानं भजन करीत आहोत. विशेष म्हणजे या भजनाला आमच्या आळंदीमधील सुप्रसिद्ध असे गायक हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज गिरंजे या ठिकाणी आलेले आहेत. आम्ही तसे शेजारीच राहतो, बाजूलाच त्यांचं घर आहे. या आधीच्या कार्यक्रमात सुद्धा त्यांनी ही जी सिस्टीम घेतली त्या सिस्टीमचं उद्घाटन केलं होतं, पण काही कारणास्तव त्यावेळेला थोडी बिघाड झाली म्हणून ते अपूर्ण आज गुरुजी पूर्ण करतायत. तर ती एक मोठी आनंदाची गोष्ट आहे. सुरुवातीला रूपाचा अभंग झाला, यानंतर पंचपदीमधील सुंदर ते ध्यान हा अभंग गुरुजी गातात.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी,
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी,
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकठेवरी, करकठेवरी, करकठेवरी ठेवोनिया तुळसी हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा कासे पीतांबर,
तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर.
आवडे निरंतर, आवडे निरंतर, आवडे निरंतर, आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान. तुळसी हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा कासे पीतांबर.
तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर.
मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी.
मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी.
मकर कुंडले तळपती श्रवणी. कंठी कौस्तुभमणी, कंठी कौस्तुभमणी विराजित, तुळसी हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा कासे पीतांबर.
तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर.
तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. तुका म्हणे माझे आ आ आ तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. मबदने मसा धणी सारे सारे ग ग मरणी र धणी सा. धनी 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 ध ध ब ब ब ब म म म म ग ग म ग ग रे रे म ब धनी ध सा सा म ब धनी धनी सा सा म ब धनी सा सा. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. तुका म्हणे
माझे हेची सर्व सुख. पाहिण श्रीमुख, पाहिण श्रीमुख आवडीने. पाहिण श्रीमुख, पाहिण श्रीमुख आवडीने.
तुळसी हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा कासे पीतांबर. आवडे निरंतर, आवडे निरंतर हेचे ध्यान, आवडे निरंतर हेचे ध्यान, तुळसी हार गळा
कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर,
आ आ आ आ
कासे पीतांबर, कासे पीतांबर, कासे पीतांबर.
कासे.